हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. खास तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आले आहे. तर पंधरा दिवसामध्ये बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा, ठीक आहे. तर बघूयात आपण बुद्धिमत्ताचे इम्पॉर्टंट टॉपिक. जसं आपण बघतो घड्याळ झालं, दिनदर्शिका झालं, वयवारी झालं, वेनाकृत्यांवर प्रश्न झाले, त्यानंतरला नाते संबंध झालं, कोडिंग डिकोडिंग सांकेतिक भाषा झालं, ठीक आहे, आरशाची प्रतिमा, पाण्याची प्रतिमा, अंकमालिका, वर्णमालिका, विसंगत घटक, सहसंबंध, ठीक आहे. त्यानंतर आकृतींवर काही क्वेश्चन असतात. हे सगळे काय आपले इम्पॉर्टंट टॉपिक आहे, ठीक आहे, हे इम्पॉर्टंट टॉपिक. त्यानंतर आपलं आदान प्रदान म्हणजे इनपुट आउटपुट जे झालं, मॅट्रिक्स झालं, ठीक आहे, आणि बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, सिक्वेन्शियल अरेंजमेंट, ठीक आहे, हे सगळे काय आपले बुद्धिमत्तामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. आता एवढे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तर मग पंधरा दिवसांमध्ये कसं काय अभ्यास करायचं, ठीक आहे, पंधरा दिवसांमध्ये बुद्धिमत्तेचा कसा अभ्यास करायचा. तर मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं की दिवसामध्ये आपल्याला तीन तास असतात, ठीक आहे. बघा चोवीस तास आपल्या दिवसाचे असतात, त्या दिवसाच्या चोवीस तास मधून तुम्ही तीन तास तर काढू शकता रिझनिंगसाठी, ठीक आहे, रिझनिंगसाठी, ठीक आहे. आता एक तासाचं मी तुम्हाला काय सांगितलं थेरी आणि कॉन्सेप्टसाठी, पण आता एक तास एक तास सुद्धा खूप झाला, ठीक आहे. तुम्हाला आता फक्त अर्धा तास द्यायचा आहे त्यासाठी, ठीक आहे, अर्धा तास द्यायचा आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जे काही तुम्हाला कॉन्सेप्ट असेल, अर्धा तास तुम्हाला कॉन्सेप्ट झालं, त्यानंतर तुमची जी थेरी झाली ती तुम्हाला कव्हर करायची आहे. समजा जर तुम्ही दिशा ज्ञान घेतलं तर दिशा ज्ञान मध्ये तुम्हाला काय फक्त करायचं आहे की दिशा ज्ञानच्या ह्या आठ मुख्य दिशा झाल्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये डावी बघा इथे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य, ठीक आहे. त्यानंतर इथे काय त्याची डावी उजवी बाजू कोणती आहे ते लिहायचे, ठीक आहे. सगळं डावी उजवी बाजू लक्षात ठेवा. त्यानंतर हे एक कोन आहे तो पंचेचाळीस अंशाचा आहे, जर दोन कोन घेतले ते तुम्हाला नव्वद अंशाचे आहे, ठीक आहे. असं तुम्हाला काय काउंट, जर उजवीकडे म्हणाले तर प्लस करायचे, डावीकडे म्हटलं तर मायनस करायचे, ठीक आहे. जेव्हा तुम्हाला ते सांगितलं की शीर्षासन केलेलं असेल तेव्हा तुम्हाला माहिती शीर्षासन केला तर डावा हात उजवा म्हणजे डावा हात डावी बाजू असते ती उजवी होते आणि उजवी बाजू डावी होते, ठीक आहे. म्हणजे ह्या सगळ्या कॉन्सेप्ट साठी तुम्हाला अर्धा तास खूप झाला, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे अडीच तास मिळतात, ठीक आहे, अडीच तास, त्या अडीच तास तर मी तुम्हाला काय करायचं, मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं की त्या अडीच तासामध्ये तुम्हाला काय करायचं, एमसीक्यूज करायचे. म्हणजे कोणते एमसीक्यूज, म्हणजे टॉपिक वाईज, ठीक आहे, टॉपिक वाईज एमसीक्यू घ्या किंवा आपलं पीवायक्यू घ्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, ठीक आहे. पण आता तुम्हाला टॉपिक वाईज एमसीक्यूज करायला टाइम उरलेला नाहीये, ती वेळ आता तुमची निघून गेलेली आहे, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त तुम्हाला मिक्स क्वेश्चन्स करायचे आहे, त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. मिक्स क्वेश्चन त्याच्यामध्ये पीवायक्यू सुद्धा घ्यायचे. मी तुम्हाला का अडीच तास दिलेत, का अडीच तास दिले मी, कारण की त्या अडीच तासामध्ये एक तास तुम्ही ह्या एमसीक्यूज ला देणार आहेत, एमसीक्यूज, त्यानंतर एक तास तुम्ही पीवायक्यू ला देणार आहेत. राहिलेला जो अर्धा तास आहे त्या अर्धा तासामध्ये तुम्ही आता मिक्स क्वेश्चन म्हणजे अर्धा तास कशाला देणार तर तुम्हाला बघा जे एमसीक्यू सॉल्व्ह करताना मिक्स जेव्हा तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करणार तेव्हा तुम्हाला काही डाऊट्स येतील, काही शंका येतील, ठीक आहे, ह्या डाऊट्स येतील. त्यानंतर तुम्ही जेव्हा आपलं पीवायक्यू घेणार, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, तेव्हा असं आहे का की सगळंच तुम्हाला येणार आहे असं नाहीये. काही गोष्टी असतील, काही क्वेश्चन असतील ते तुम्हाला क्लिअर नसतील, ते तुम्हाला डाऊट असतील, ते सुद्धा तुमचे डाऊट्स, ठीक आहे. मग त्या अर्ध्या तासामध्ये ह्या दोघांचे डाऊट्स सॉल्व्ह करायचे आहेत. असा हा तीन तासाचा तुम्हाला शेड्यूल, ठीक आहे. अर्धा तास कॉन्सेप्ट थेअरीला जायचंय. मी मागे तुम्हाला तीन तास कशासाठी दिले होते की एक तास तुम्हाला कॉन्सेप्ट थेअरी करायला आणि दोन तासामध्ये तुम्हाला मी टॉपिक वाईज क्वेश्चन करायला दिले होते, ठीक आहे. पण आता ती वेळ निघून गेली, आता तुम्हाला पंधरा दिवसांमध्ये स्टडी करायचंय, तो कसं कव्हर होणार? तर तुम्हाला त्या अर्ध्या तासामध्ये कॉन्सेप्ट थेअरी करायची आहे, एक तासामध्ये तुम्हाला मिक्स क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, एक तासामध्ये तुम्हाला पीवायक्यू क्लिअर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आणि जेव्हा मिक्स क्वेश्चन आणि जे पीवायक्यू चे क्वेश्चन असेल त्याचे काही तुम्हाला डाऊट्स राहतील, ते डाऊट्स तुम्हाला अर्ध्या तासामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत, ठीक आहे. आता त्याच्यानंतर जर तुम्ही बघणार की इम्पॉर्टंट, तुम्हाला मी सांगते इम्पॉर्टंट कोणता आहे, दिशा ज्ञान झालं, ठीक आहे, दिनदर्शिका झालं, कॅलेंडर, घड्याळ झालं, नातेसंबंध, बैठक व्यवस्था आणि क्रमवार मांडणी म्हणजे काय सिक्वेन्शियल अरेंजमेंट. हे दोन्ही टॉपिक जे आहेत ते सेमच आहेत, क्रमवार मांडणी आणि बैठक व्यवस्था हे सेमच आहे, ठीक आहे. त्यानंतर कूट प्रश्न येतात, पझल्स, ठीक आहे. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग म्हणजे सांकेतिक भाषा, ठीक आहे, हे सगळे येतात. त्याच्यानंतर हे तर ठरलेलेच आहेत, अंकमालिका, वर्णमालिका, त्याच्यानंतर सहसंबंध, त्यानंतर विसंगत, प्रतिमा विचारलं जातील, पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा, आकृती पूर्ण करा, घडी घाला, कटिंग, पेपर कटिंग, ठीक आहे, असे तुम्हाला आकृतीवर क्वेश्चन येतात, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून बघितलं तर तुम्हाला बघा इनपुट आउटपुट, मॅट्रिक्स, ठीक आहे, मॅट्रिक्स येतं, ठीक आहे. या गोष्टी ते सगळ्या काय आहेत महत्वाच्या आहेत, ठीक आहे. आता या सगळ्या टॉपिकवर तुम्ही तुम्हाला काय दिलेलं आहे, शॉर्ट ट्रिक दिलेलं आहे, त्या शॉर्ट ट्रिक तुम्हाला काय करायचं आहे, फॉलो करायचं आहे, ठीक आहे. आता एखादा जर तुम्ही टॉपिक घेतला, ठीक आहे, त्या टॉपिकच्या पहिला तुम्ही काय करणार आहात, कॉन्सेप्ट जी आहे ती थेअरी आहे ती पहिला तुम्ही काय करणार, कम्प्लीट करणार, ठीक आहे. आता राहिला प्रश्न काय, सेल्फ स्टडी.
ठीक आहे. सेल्फ स्टडी काय करायचे? ओन नोट्स तयार करायचे. काय? ओन नोट्स. बघा आता बरेच जण झाले असेल, बरेच जण काय करतात की, अ, पुस्तकं जे आहेत पुस्तकांचा भला मोठा रांग लावतात. पुस्तकं म्हणजे रिजनिंगचे पुस्तक झाले की ह्या अवतारचं घ्या, त्या अवतारचं घ्या, दहा दहा बारा बारा पुस्तकं आणून ठेवा, ती पुस्तकं रीड करा सारखे सारखे. मग काय जम्बलिंग होतं, काय पूर्ण म्हणजे आपल्याला पूर्ण डोकं आपलं हे होऊन जातं की कुठलं वाचू कुठलं वाचू. एक्झामला गेल्यावर मग आठवते अरे मी ह्या पुस्तकातलं वाचलं होतं की त्या पुस्तकातलं वाचलं होतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, आता ही वेळ नाहीये की तुम्ही शंभर पुस्तकं घरात आणा आणि शंभर पुस्तकं वाचत बसा. ही वेळ आता उरलेली नाहीये. तुम्हाला पंधरा दिवसामध्ये सिलेबस कंप्लीट करायचे, तर एखादच पुस्तक घ्या आणि तो शंभर वेळा रीड करा. ठीक आहे, शंभर पुस्तकं घेऊ नका. ठीक आहे, पुस्तकाचं दुकान लोणचं नाही घालायचं आपल्याला. आपल्याला काय करायचं, एकच पुस्तक घ्यायचंय आणि तो शंभर वेळा वाचायचंय, त्याच्यातूनच कॉन्सेप्ट क्लिअर करायचे. आणि जर तुम्हाला ते नाही जमत आहे तर तुम्हाला काय करायचंय, ओन नोट्स, स्वतःच्या नोट्स तयार करा. आता मी लेक्चर घेताना तुम्हाला काय करते, स्वतःच्या माझे जे काय आता एखादा टॉपिक घेतला मी तुम्हाला, ठीक आहे, घड्याळ, त्या घड्याळ मी स्वतःचे पूर्ण काही नोट्स असतात ते स्वतः मी लिहिलेले आहेत, ते तुम्हाला लिहि देते. मी तुम्हाला सांगितलं पण की लिहून घ्या, लिहून घ्या. ठीक आहे, आणि ते जरी तुम्हाला कठीण वाटत असेल तर तुम्हाला जर एखादा टॉपिक आहे तो एखादा टॉपिक तुम्हाला शंभर टक्के पूर्ण समजलेला आहे. जेव्हा आपल्या स्वतःला एखादा टॉपिक समजतो ना तेव्हा आपण स्वतःच्या नोट्स तयार करू लागतो. ठीक आहे, तेव्हा आपोआप आपण स्वतःच्या नोट्स तयार करतो आणि हेच तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचंय तुम्हाला, स्वतःच्या ओन ज्या नोट्स आहेत स्वतःच्या त्या फॉलो करायच्या आहेत. ठीक आहे, आता लॉजिकल रिझनिंग तुम्ही बघितलं तर लॉजिक लॉजिकल रिझनिंग मध्ये पण येतं, म्हणजे विधान निष्कर्ष, विधान कृती क्रम. ठीक आहे, त्याच्यानंतरला निष्कर्ष काढण्याच्या तर्क पद्धती. ठीक आहे, हे पण तुम्हाला काय येतात. ठीक आहे, एक्झामला क्वेश्चन. आता बाकी गोष्टी राहिल्या तर बघा लेक्चर मध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा असतात, लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्ड लेक्चर सुद्धा असतात. ठीक आहे, तर मी तर म्हणेन तुम्हाला या लाईव्ह पेक्षा जास्त तुम्हाला रेकॉर्डला जास्त भर द्यायचे का, कारण की रेकॉर्ड मध्ये तुम्हाला एखादा टॉपिक असेल तर पुन्हा बेसिक पासून अगदी तुम्हाला जे एमसीक्यूज पुन्हा त्याचे थेअरी जे कॉन्सेप्ट असेल ते क्लिअर केलेलं असतं. ठीक आहे, रेकॉर्ड मध्ये तुम्हाला काय होतं, जास्त अभ्यास तुमचा होतो. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष तुम्हाला काय करायचं, रेकॉर्ड व्हिडिओला द्यायचा आहे. ठीक आहे, आता काही जण म्हणतात की मॅडम वेळ मिळत नाही आम्हाला, काय वेळ पुरत नाही एक्झामला, काय वेळ पुरत नाही. तर का आम्हाला वेळ पुरत नाही जरा स्वतःला विचारून बघा. तुमचे पाढे, सगळ्यांचे पाढे पाठ आहेत तीस पर्यंत, वर्ग पाठ आहेत तुमचे नाही, गणपाठ आहेत नाही. ठीक आहे, तुम्हाला वर्ग पाठ नाहीये, घन पाठ नाहीये, समसंख्या विषम संख्या, गणित भागाकार करायला वेळ लागतोय. ठीक आहे, या सिल्ली ज्या मिस्टेक असतात चिन्हांमध्ये त्या सुद्धा करायच्या नाहीत तुम्हाला. ठीक आहे, आणि मग आमच्या ह्याच गोष्टी पाठ नाहीयेत आणि मग तुम्हाला वेळ लागतो ते करायला. ठीक आहे, गुणाकार करत बसणार, भागाकार करत बसणार, आता तुमचा तो वेळ तुम्हाला इथे वाचवायचा आहे. ठीक आहे, आता बघा एखादा तुम्ही काय म्हणता मॅडम एक्झामला गेलो आम्ही की आम्हाला ना कोणतं लॉजिक लागतं ते कळत नाही, तर ते का कळत नाही ते तुम्हाला सांगते. लेक्चर मध्ये सुद्धा बरेच जण मला विचारतात की मॅडम तुम्ही असताना आम्हाला समजतं पण नंतर तो लॉजिक काय ते आम्हाला कळत नाहीये. तर लक्षात ठेवा एखादी गोष्ट, जेव्हा तुम्ही तुमची खूप प्रॅक्टिस झालेली असते, तुम्ही तुमच्याकडून शंभर टक्के दिलेत, प्रॅक्टिसला तुमची प्रॅक्टिस पूर्ण झालेली आहे तर मग एक्झामला गेल्या गेल्या तुम्हाला अजिबात जम्बलिंग होणार नाही. कोणतं लॉजिक तुम्हाला तो क्वेश्चन बघूनच समजणार की बाबा ह्याला काय लॉजिक लागणार ते. क्लिअर आहे? बघा तुमच्या समोर काय बघा आता एक चाव्या तुमच्याकडे चाव्यांचा गठ्ठा पडलेला आहे, चाव्यांचा गठ्ठा, आणि एक दरवाजा तुम्हाला उघडायला सांगितले, एक टाळा, तर त्या टाळ्याला या एवढ्या गठ्ठ्यामधली कोणती चावी लागणार आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि हे तुम्हाला केव्हा करणार, जेव्हा तुमची प्रॅक्टिस तुमच्याकडून हंड्रेड पर्सेंट आहे, तुमच्याकडून पूर्ण प्रयत्न आहेत हंड्रेड पर्सेंट, तुमची प्रॅक्टिस पूर्ण झालेली आहे, त्यावेळेला तुम्हाला काय होणार आहे तर गोष्टी म्हणजे काय तुम्हाला लॉजिक आहे ते समजणार आहे. ठीक आहे, पॉइंट लक्षात ठेवा. ठीक आहे, अशा वेळी तुम्हाला काय होणार आहे, आता वेळ पुरत नाही त्यामुळे काय करायचे, पाढे पाठ करायचे आहे. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना पॉइंट. त्याच्यानंतर <clears throat> बघा आता कॉन्सेप्ट, प्रॅक्टिस, रिव्हिजन आणि टेस्ट. हे काय, सगळ्यात अगोदर एखादी कॉन्सेप्ट तुम्हाला थेरीची आहे ती पाठांतर करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे, मग तुमची रिव्हिजन येणार आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला टेस्ट करायचे आणि टेस्ट झाल्यावर तुम्हाला त्या टेस्टचं अनालिसिस करायचं आहे. ठीक आहे, आता खूप जण टेस्ट टेस्ट ही तुम्हाला द्यायचीच आहे, का द्यायची ते पण तुम्हाला सांगते. बघा टेस्ट जेव्हा तुम्ही देणार ना तेव्हा तुम्हाला काय होतं, स्वतःला कॉन्फिडन्स येतो, तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो. ठीक आहे, टेस्ट दिल्यामुळे. आता काही जण काय करतात की एकही टेस्ट देत नाही स्वतः, डायरेक्टली एक्झामला जाऊन बसतात आणि मग काय होतं, प्रॉब्लेम येतो की मॅडम वेळेत पेपर आमचा झाला नाही, आम्हाला खूप अडचणी आल्या टेस्ट देताना, वेळच मिळाला नाही आम्हाला. अरे कसं मिळणार वेळ, जेव्हा तुम्ही स्वतः टेस्टच दिलेली नाहीये. तुम्ही स्वतः टेस्ट द्या, जास्तीत जास्त तुम्हाला टेस्ट द्यायचे, त्या टेस्टमुळेच तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो लेवल वाढतो. मी तर सांगेन सगळ्यात जास्त अगोदर तुम्हाला टेस्ट द्यायला गरज आहे आणि त्याचा अनालिसिस सुद्धा तुम्हाला करायचंय. त्या टेस्ट दिल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेलच आणि जेव्हा तुम्ही एक्झामला गेला ना की तुम्हाला कुठलीच भीती वाटणार नाही. तुम्हाला काय लक्षात येईल, अरे अशा तर मी टेस्ट किती दिलेल्या आहे दिवसातून, हे काय आहे, आणि सरळ तुम्ही उत्तर लिहू शकता. ठीक आहे, त्यामुळे स्वतःला टेस्ट करायचे आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही टेस्ट देणार तेव्हा तुम्हाला काय होणार, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. ठीक आहे, आता खूप जण म्हणतात की बघा आता समजा दोनशे मार्काचा पेपर आहे, किती दोनशे मार्काचा पेपर आहे, आता दोनशे पैकी शंभर पैकी शंभर मार्क कोणाला पण येतील, शंभर मार्क कुणी पण मिळवू शकतो. पण जर तुम्हाला एकशे वीस मार्क हवे असतील तर ह्या एकशे वीस मार्क हवे असतील तर तुम्हाला काय करायचे आहे, खूप प्रॅक्टिस करायची आहे. काय खूप प्रॅक्टिस करायची आहे. बघा हे तर सहज, मॅडम मी सगळं केलंय, मला सगळं येतंय, मग कुठे जातंय? अरे तुम्ही एकशे वीसच्या पुढे जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्हाला खूप प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला माहिती आहे आता सध्या कॉम्पिटिशन किती वाढलेली आहे, कॉम्पिटिशन किती वाढलेली आहे त्यानुसार अभ्यास करायचे. ठीक आहे, शंभरच्या पुढे कुणीही जाऊ शकतं, तुम्हाला एकशे वीसच्या पुढे जायचं हे लक्षात ठेवायचे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मॅक्झिमम मॅक्झिमम तुम्हाला नाईन्टी क्रॉस करायचे, नाईन्टी ते नाईन्टी फाय मॅक्झिमम. जर तुम्हाला मॅक्झिमम नाईन्टी ते नाईन्टी फाय मिळाले, तुम्हाला हवे त्या जिल्ह्यात तुम्हाला नोकरी मिळेल. चला, आणि जर तुम्हाला मिनिमम हवे असतील, मिनिमम हवे असतील तर तुम्हाला साठ पकडा तुम्ही, म्हणजे तिकडे लागेल तिकडे लागेल, पण तुम्हाला जास्तीत जास्त मॅक्झिमम कडे फोकस करायचे. तुम्हाला तुमच्याकडून शंभर टक्के हवे, ठीक आहे. सगळं शंभर टक्के तुम्हाला तुमचा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्यायचे. एकशे वीसच्या पुढे जायचं असेल खूप अभ्यास करायचे. त्यामुळे डेली दिवसातून तुम्हाला तीन तास काढायचे, अर्धा तास तुम्हाला काय करायचे थेअरी आणि कॉन्सेप्टसाठी काढायचं आहे, एक तास तुम्हाला क्वेश्चनसाठी करायचे, एक तास तुम्हाला पी वाय क्यू क्वेश्चनसाठी द्यायचे, बाकीचा अर्धा तास जो होतो त्या अर्धा तासामध्ये तुम्ही जे पी वाय क्यू सोडवले प्रिव्हियस इयर क्वेश्चन, त्याच्यामध्ये जे काही डाऊट आले ते लिहून ठेवायचे आणि एमसीक्यू जे सॉल्व्ह केले एक तासामध्ये ते तुम्हाला लिहून ठेवायचे, ठीक आहे. आणि या दोघांचे जे काही डाऊट्स आले ते तुम्हाला ते अर्ध्या तासामध्ये सॉल्व्ह करायचे आहे, ठीक आहे. आपण कुठे चुकलो, आपल्याला काही जमलं नाही ते बघायचंय, ठीक आहे. अशा रीतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या पंधरा दिवसामध्ये तुमचा जो काही रिझनिंगचा जे काही असेल टॉपिक ते सगळे काय होणार, कम्प्लीट होणार आहे. कारण की काय आहे, जास्त वेटेज तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला आहे, ठीक आहे. आणि मॅथ्स रिझनिंगच तुम्ही काय करतात लक्षात घेत नाही, तुम्ही म्हटलं तर हो येतं सगळं येतं आम्हाला, पण अशा ह्याच्यात राहू नका, ठीक आहे. तुम्हाला तुमच्याकडून पूर्ण शंभर टक्के द्यायचे आहेत आणि तुम्हाला सांगितले की कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते इम्पॉर्टंट टॉपिक करा. टॉपिक जास्त आहे, ठीक आहे, टॉपिक जास्त आहे सगळं आणि सिलेबस जास्त, पण आम्हाला वेळ कमी आहे, ठीक आहे. आता सर्व असं झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या ट्रिकने तुम्हाला काय करायचं, डेलीचा रुटीन तयार करायचा आहे. चोवीस तासामधून तुम्ही तीन तास तर मॅथ्स रिझनिंगसाठी देऊ शकता, ठीक आहे. सो अशा रीतीने तुम्हाला काय करायचंय, आपल्या पंधरा दिवसामध्ये बुद्धिमत्तेचा जो अभ्यास आहे तो सॉल्व्ह करायचा. आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या, डाऊट्स आले तर मी आहेच तुम्हाला, ठीक आहे. कधीही तुम्ही मला आपल्या सेशनला म्हणजे आपला ऑफिसचा नंबर असेल कॉल करून तुमचे डाऊट्स असतील तर डाऊटचा फोटो पाठवा, ठीक आहे. मी तुम्हाला नक्कीच आपल्या सेशनमध्ये तुमचे डाऊट क्लिअर करून देणार आहे, ठीक आहे. आणि आता टेट एक्झाम सुद्धा जवळ आलेली आहे, सो डबल तर्फे आणि तुमच्या साक्षी मॅडम तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, ठीक आहे. छान पेपर लिहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करायचे, लाईक करायचे आणि कमेंट करायचे. नवीन जर कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचे. Thank you so much.